M K's Anything and Everything. नमस्कार मित्रांनो, मला खात्री आहे की आपण सर्वजण चांगले आहात आणि आयुष्याचा आनंद घेत आहात. आपण सर्वजण लहान मुलांच्या कथा, बालकथा ऐकत वाढलो. ह्या बालकथा बहुधा शिक्षक, आजोबा किंवा आजी यांनी सांगितल्या आहेत आणि ह्या कथा जवळजवळ सर्व भारतीय भाषांमध्ये सांगितल्या जातात. प्रत्येकाला आवडणारी अशीच एक कथा ससा आणि कासवांच्या शर्यतीची आहे. उषा मंगेशकर यांनी गायलेले अविस्मरणीय गाणे, गीतकार मंगेश पाडगावकर आणि विश्वनाथ मोरे यांच्या संगीतात ही प्राचीन कथा उत्तम प्रकारे प्रस्तुत केली आहे.
ससा ससा तो ससा की कापूस जसा, त्याने कासवाशी पैज लाविली. ससा तो ससा की कापूस जसा, त्याने कासवाशी पैज लाविली. वेगे वेगे धावू नि डोंगरावर जाऊ, ही शर्यत रे आपुली.
पण आपल्याला हे माहीत आहे का, ही कथा आणि कथेच्या नंतरच्या विस्तारित आवृत्त्या व्यवस्थापनाचे अमूल्य पाठ किंवा धडे आहेत. मला माहीत आहे तुमचा विश्वास बसणार नाही, पण पैजेवर सांगतो की तुम्हाला हा कथा विस्तार व व्यवस्थापनाचे पाठ नक्कीच आवडतील. पण त्यासाठी विनंती, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अद्याप केले नसल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या माहितीसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तर चला मित्रांनो, सुरू करूया. मूळ कथेच्या विस्तारित आवृत्ती पाहण्याआधी या कथेच्या सर्वात जुनी प्राचीन कथा पुन्हा एकदा पाहण्यात नक्कीच गंमत येईल. आजोबा आणि आजीच्या सर्व कथा जशा सुरू होतात, चला तशीच सुरुवात करूया. कोणे एकेकाळी एका अतिशय घनदाट जंगलात कासव आणि ससा, दोन खूप चांगले आणि जवळचे मित्र, आनंदाने जगत होते. एका भल्या पहाटे त्यांच्यात एक मैत्रीपूर्ण वाद झाला की आपल्या दोघात वेगवान कोण आहे. दीर्घ वाद करूनही त्यांचे एकमत नाही झाले. शेवटी त्यांनी ठरविले की धावण्याची शर्यत करून वेगवान कोण हे ठरवूया. या अनोख्या व आगळ्या वेगळ्या शर्यतीसाठी जंगलातील सर्व प्राणी खूप उत्सुक होते. सर्व प्राण्यांना व सशाला शर्यत सहजतेने जिंकण्याची अपेक्षा होती, पण कासव हसत होता आणि सर्वांना शर्यतीच्या समाप्तीपर्यंत वाट पहा असे सांगत होता. शेवटी शर्यतीचा दिवस उजाडला. दोघेही सज्ज होते. दोघांचाही उत्साह आणि आत्मविश्वास ओसंडून जात होता. जंगलातील सर्व जन ह्या अनोख्या शर्यतीच्या निकालासाठी उत्सुक होते. शर्यतीचा आनंद घेण्यासाठी सर्वजण मार्गाच्या आसपास जमले होते. गेट रेडी आणि स्टार्ट. शर्यत सुरू झाली. एका सेकंदात ससा खूप पुढे गेला. ससा काही काळ जोरात धावत होता, पण लवकरच त्याच्या लक्षात आले की तो कासवापेक्षा खूप पुढे आहे. संभाव्य शर्यत जिंकण्याची उत्तेजना, भावना, उत्साह आणि लागलेला श्वास नियंत्रित करण्यासाठी तो एका झाडाखाली बसला. कासव खूपच मागे आहे, शर्यतीत पुढे जाण्याआधी आपण थोडा वेळ विश्रांती घेऊ शकतो असा विचार सस्यांनी केला. तो झाडाच्या खाली बसला व बघता बघता त्याचा डोळा लागला. ससा झोपी गेला. कासव आपल्या चालीनी पण सतत चालत होते आणि लवकरच कासवने केवळ सस्याला मागेच नाही टाकले तर शर्यत पण पूर्ण केली. प्रत्येकाच्या अपेक्षेविरुद्ध कासवने शर्यत जिंकली. ससा जागा झाला आणि त्याला समजले की मध्येच विश्रांती घेतल्यामुळे तो शर्यत हरला.
तर कथेप्रमाणे व्यवस्थापनाचा पाठ, हळू, कमी कार्यक्षमता पण सातत्य ही ध्येय साध्य करण्याची गुरुकिल्ली. ही गोष्ट आपण सर्वांनी आपल्या बालपणात ऐकली आहे, अनुभवली आहे. पण गोष्ट इथेच संपत नाही. ससा खूप अस्वस्थ झाला. त्याच्या पराजयामुळे निराश झाला होता. विचार केल्यावर त्याच्या लक्षात आले की त्याच्या अति आत्मविश्वास, निष्काळजीपणा आणि आळसामुळे त्याने ही शर्यत गमावली. जर त्याने आपला विजय गृहीत धरला नसता आणि कासव हरणारच हे गृहीत नसते धरले तर तो शर्यत जिंकला असता. मनाशी विचार करून सस्याने कासवाला दुसऱ्या शर्यतीसाठी आव्हान दिले आणि कासवाने ते आव्हान मान्य केले. यावेळी ससा खूप सावध आणि लक्ष केंद्रित होता. ससा स्टार्ट ते फिनिश न थांबता धावत राहिला. यावेळी ससा आरामात किलोमीटरने जिंकला. हा विजय ससासाठी खूप आनंददायक, मनोबल व आत्मविश्वास वाढवणारा विजय होता. तर कथेच्या या दुसऱ्या भागातून व्यवस्थापनाचा पाठ, धडा. वेगवान आणि सातत्य नेहमीच हळू आणि स्थिरतेपेक्षा चांगले. हळू आणि स्थिर असणे चांगले, परंतु वेगवान आणि विश्वासार्ह असणे अधिक चांगले. थांबा एक मिनिट. गोष्ट इथे संपत नाही. आता यावेळी कासवनी खूप विचारमंथन केले, सखोल विचार केला. त्याच्या लक्षात आले की शर्यतीचे सध्याचे नियम व मार्ग लक्षात घेता तो शर्यत जिंकूच शकणार नाही. म्हणून त्याने खूप विचार करून मनाशीच काहीतरी ठरविले. कासवनी पुन्हा एका शर्यतीसाठी सस्याला आव्हान दिले, परंतु एका अटीसहित शर्यतीचा मार्ग कासव ठरविणार. नुकत्याच मिळालेल्या विजयामुळे सस्यांनी आत्मविश्वासाने आव्हान स्वीकारले. दोघांनी पुन्हा शर्यत सुरू केली, पण वेगळ्या मार्गाने. सातत्याच्या निर्धारानुसार ससा वेगाने धावू लागला. थोड्याच वेळात तो कासवच्या खूप पुढे निघून गेला. काही मिनिटांनी तो एका रुंद नदीपाशी पोहोचला. फिनिश लाईन नदीपासून काही किलोमीटर अंतरावर, परंतु दुसऱ्या बाजूला होती. नदी कशी पार करायची या विचारात ससा नदीच्या काठावर बसला. ससा असहाय्य झाला होता. नदी ओलांडल्याशिवाय शर्यत तर जिंकू शकत नाही, पण नदी पार कशी करायची? दरम्यान कासव नदीवर पोहोचला, नदीत प्रवेश केला आणि सहजपणे पलीकडच्या किनाराला पोहत गेला. नंतर चालत चालत अंतिम रेषा ओलांडली आणि शर्यत जिंकली. असहाय्य ससा नदी काठावर बसून पण नदी ओलांडण्यात अक्षम कासव शर्यत जिंकताना पाहत राहिला. तर कथेच्या या भागाचा आणि तिसरा व्यवस्थापन पाठ, धडा. आपली मूलभूत क्षमता ओळखा आणि नंतर आपल्या मूल क्षमतेनुसार खेळाचे नियम, मैदान किंवा आपली चमू ठरवा. आतापर्यंत आपण तीन व्यवस्थापनाचे मॅनेजमेंट लेसन्स धडे पाहिले. पण थांबा, थोडी वाट पहा. गोष्ट अजून संपलेली नाही. ससा आणि कासव ह्यांचे संबंध खूप चांगले झाले होते. त्यांच्यामध्ये एक जवळकीचे नाते तयार झाले होते. त्यांनी एक जगा वेगळा अचंबित करणारा विचार केला. चर्चेअंती त्यांनी ठरविले की शेवटची शर्यत अधिक चांगली आणि वेगवान होऊ शकली असती. म्हणून त्यांनी शेवटची शर्यत पुन्हा एकदा करण्याची ठरविले. परंतु एक अतिशय कुतूहलास्पद व मनोरंजक बदलानंतर. यावेळी शर्यत एक टीम किंवा संघ म्हणून धावण्याचा.
ही ऐतिहासिक शर्यत सुरू झाली. त्यांनी धावायला सुरुवात केली. लक्षात ठेवा, दोघांनी संघ, टीम म्हणून यावेळी शर्यत करण्याचा निर्णय घेतला होता. तर त्याप्रमाणे प्रथम ससांनी कासवला पाठीवर घेऊन नदीकाठापर्यंत धावत नेले. तिथून कासवांनी सस्याला पाठीवर घेऊन पोहत नदी ओलांडून पैलतीरी पोहोचला. नंतर पुन्हा ससानी कासवला पाठीवर घेत धावत निघाला आणि त्या दोघांनी एकत्र अंतिम रेषा ओलांडली. पूर्वीच्या शर्यतीच्या तुलनेत यावेळी शर्यत खूप लवकर व मोठ्या फरकाने संपली. दोघांनाही खूप मोठे समाधान आणि आनंद झाला. तर या कथेपासून, गोष्टीपासून चौथा व्यवस्थापन धडा. जोपर्यंत आपण एकमेकांच्या क्षमतेचा उपयोग करीत कार्यात एक संघामध्ये काम करण्यास सक्षम नाही तोपर्यंत नेहमीच आपली कामगिरी असमाधानकारक राहील. वैयक्तिकरित्या आपण कदाचित खूप हुशार व अतिशय कार्यक्षम असू शकता, परंतु लक्षात ठेवा, एखाद्या संघात किंवा टीममध्ये एक अधिक एक बरोबर अकरा होतात. या कथेत ससा व कासव दोघांनीही हार मानली नाही. सस्यांनी कठोर परिश्रम करण्याचा निर्णय घेतला व कासवानी त्याच्या रणनीतीवर काम केले. वास्तविक जीवनात देखील एखाद्याने कठोर परिश्रम वा अधिक प्रयत्न करण्याचा निर्णय घ्यावा किंवा धोरण बदलणे, वेगवेगळ्या मार्गांचा प्रयत्न करावा. कधी दोन्ही म्हणजे कठोर परिश्रम व धोरण पुनर्विचारचे अवलंबन करावे. आणखी एक मनोरंजक आणि महत्त्वपूर्ण प्रबोधन म्हणजे जेव्हा आपण प्रतिस्पर्ध्याविरुद्ध स्पर्धा करण्याऐवजी परिस्थिती किंवा समस्येविरुद्ध स्पर्धा करतो तेव्हा आपली चांगली कामगिरी, परफॉर्मन्स होतो, शीघ्र ध्येय प्राप्ती होते. तर मित्रांनो, कशी होती कथा? मनोरंजक. आशा आहे की आपल्याला कथा व त्यापासूनचे व्यवस्थापनेचे धडे आवडले असतील. हा व्हिडिओ संपवण्यापूर्वी एक वास्तविक जीवनाचे उदाहरण पाहूया. एकोणवीसशे ऐंशी पेप्सी मार्केट लीडर होते, कोका कोलाला मोठे होऊ देत नव्हते. कोक अगदी शून्य पूर्णांक एक पर्सेंट विक्री वाढविण्यासाठी संघर्ष करीत होता. कोकचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोइझुएटा यांनी एक जगावेगळा पेप्सीशी स्पर्धा करण्याचा निर्णय घेतला. त्याऐवजी त्यांनी मार्केटिंग टीमला अमेरिकेचे सरासरी दैनिक द्रव पदार्थ इंटेक आणि त्यात कोकचा वाटा शोधून काढण्यास सांगितले. असे लक्षात आले की सरासरी दैनिक चारशे पंधरा मिलीलीटर द्रव पदार्थाचे सेवनामध्ये कोकचा शेअर केवळ साठ मिलीलीटर आहे. तीनशे पंचावन्न मिलीलीटर इतर द्रव पदार्थ म्हणजे पाणी, चहा, कॉफी, दूध व फळांचे रस. त्याने आपल्या टीमला सांगितले की जेव्हा जेव्हा एखाद्याला तहान लागेल तेव्हा ग्राहकांना नजरेसमोर कोक दिसाव्यास पाहिजे. म्हणून कोकने प्रत्येक कानाकोपऱ्यात कोकचे वेंडिंग मशीन ठेवली. परिणाम, विक्रीने हिमालय उडी घेतली आणि तेव्हापासून आजतागायत कोक मार्केट लीडर झाला, पेप्सीपेक्षा खूप पुढे. मित्रांनो, आशा आहे की आपल्याला हा व्हिडिओ आवडेल. आपल्या मित्रासोबत शेअर करा आणि अद्याप सबस्क्राईब केले नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. Look forward for your suggestions in the comment section for improvement. पुन्हा धन्यवाद आणि आता निरोप घेतो.